नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, खूप कमी वयामध्ये आणि खूप कमी कालावधीमध्ये इंडस्ट्रीमध्ये हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये राज्य करणारे हे माझे दिग्गज कलाकार आणि खरंच हे आपल्यामध्ये आता नाहीसे झाले आहेत. काहींचा मृत्यू हा काही आजारांमुळे झाला आहे, तर एकाचा मृत्यू हा कुणी मारून टाकल्यामुळे झाला आहे. असं का होत आहे बरं ह्या इंडस्ट्रीमध्ये? खरंच ही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण जे ते त्यांची जीवनशैली जगत आहेत ह्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत का हो? कदाचित असंच म्हणावं लागेल. कारण शेफाली जरिवला ही सुंदर दिसण्यासाठी छान अशी ट्रीटमेंट घेत होती आणि आपल्या प्रिया मराठे तर त्यांना कॅन्सर झाला, त्यामुळे त्या गेल्या. पण कॅन्सर हा होतो कशामुळे किंवा सुंदर दिसण्यासाठी? अरे, जन्माला आलेल्या आज ना एक दिवस जायचंच आहे आणि मातीमोल आपल्याला व्हायचंच आहे. शेवटी हे शरीर आहे, कधी ना कधी मातीत मिळणारच आहे. मग आपण आपल्या शरीराची स्वतःच काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. Thank you so much.